घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, एखाद्या माणसाला मूठ कोणी मारतेत तर मूठ मारण्यापासून सुरक्षित राहण्यासाठी हे असं यंत्र बनवून अष्टगंधानं भोजपत्रावर घरात ठेवून द्यायचं पूजेमध्ये, तर मुठीचं कधी माणसाला भी राहणार नाही, मूठ कोण मारले तर काही होणार नाही. असं पॉवरफुल यंत्र एक पुस्तकातलं आहे. तर मूठ मारल्यानंतर काय त्रास होतो त्या माणसाला, उलटी, जुलाब, कुठेतरी अपघात होणे, ॲक्सिडेंट होणे असे प्रॉब्लेम जीवनात घडल्या जातात. तर बघा, हे असंही एकदम यंत्र सविस्तर आहे. तर जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि अष्टगंध चांगला घ्या, भोजपत्राचे एक अख्खं भोजपत्र घ्या, त्याच्यावर लिहून भोजपत्राला एखाद्या फिल्ममध्ये करून पूजा करून चाळीस दिवस घरामध्ये उत्तर दिशेकडे तोंड करून जर ठेवलं हे घरात, तर त्या घरामध्ये त्या घरातल्या माणसावर मुठी कवा चालणार नाही. राम राम. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. राम राम.